ठीक आहे सर, मी परत एकदा शेवट सांगतो. राहुल, एक मिनिट, मी परत शेवट सांगतो तुम्हाला. मी तुम्हाला आता निवेदन देतोय. आज तुम्ही प्रोसेस करा. तुम्ही आमच्या मागणीवर तुम्ही दोन शो लावले आज, उद्या तुम्ही चार शो लावाल याची आम्हाला खात्री आहे आणि तुम्ही करा.
आणि चार शो लागलेच पाहिजे.
ह्याचा- आणि चार शो लागले पाहिजे आणि
आणि टायमिंग स्लॉट चेंज करू.
आणि हे जे मेल I D आहे ना, तुम तुमच्या पीव्हीआरला सांगा दिल्लीमधून आमदार आजच्या आज मेल याचा रिवर्ट आला पाहिजे बस, नाहीतर मग उद्या परत तुम्ही आम्ही-
आणि जर उद्या नाही लागले पुढचं पण ऐकून घ्या, तर एकही हिंदी पिक्चर लावून देणार.
मराठी चित्रपट लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे.
पनवेल महानगर क्षेत्रात ये रे ये रे पैसा तीन हा मराठी चित्रपट उतरवून जर सय्यारा हा हिंदी चित्रपट दाखवायला जाल तर स्क्रीनवर चित्र दिसणार नाही, तर सरळ नारळच दिसेल. पुन्हा एकदा परप्रांतीय सिनेमागृहाच्या मालकांनी आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे, असा प्रश्न मनसेचे पनवेल शहर अध्यक्ष योगेश चिले यांनी उपस्थित केला. परप्रांतीय थिएटर मालकांनी हाऊसफुल चालणारा ये रे ये रे पैसा तीन हा मराठी चित्रपट उतरवून सर्व शो सय्यारा या हिंदी चित्रपटाला दिलेले आहेत. शनिवार रविवारी जर मराठी चित्रपटांना महाराष्ट्रातच स्क्रीन मिळणार नसतील तर मराठी चित्रपट काय उत्तर भारतात जाऊन पाहायचे, असा प्रश्नही मनसे कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे. आपल्याच राज्यात आपल्याच भाषेला स्थान मिळत नसल्याने मनसे कार्यकर्त्यांनी सिनेमागृहात जाऊन मालकांना जाहीर निवेदन देत घोषणाबाजी केली. प्रत्येक सिनेमागृहात मराठी चित्रपटांना न्याय मिळालाच पाहिजे याबद्दल निवेदनपत्र देण्यात आले. याचा जाब पनवेल मनसेने पनवेलच्या मिराज व पी व्ही आर या सिनेमागृहामध्ये जाऊन विचारला. दोन्ही व्यवस्थापकांना लोकशाही मार्गाने समजावून ये रे ये रे पैसा तीन या मराठी चित्रपटाचे शो वाढवून घेतले आणि पुन्हा अशी चूक न करण्याची ताकीद देण्यात आली.
आज नाही नाही आज आम्हाला सांगा तुम्ही तुमच्या तोंडाने तीन शो आज लावणार आहेत आणि उद्या किती शो लावणार आहेत ते.
आणि मला लेखी पण पाहिजे याचं उत्तर.
आता सांगा तुम्ही.
लेखी सर आले
नाही नाही, आता बोला.
सांगा तुम्ही किती शो लावणार?
आज किती लावणार आहे शो तुम्ही?
संध्याकाळचे शो तीन बंद करायला सांगितलं मला.
आणि दहा दिवस हो म्हात्रे,
त्या ठिकाणी आपण तो
मराठी शो.
हो म्हात्रे, दहा दिवस ना एक्स्ट्रा शो लावायचे. तर दहा दिवसात एकच शो लावला ना, पुढचे दहा दिवस अजून एक्स्ट्रा लावायचे चित्रपट हे मराठीचे. ये रे पैसा तीन दहा दिवस आपण काय लावलंच नाही ना, दहा दिवस एक्स्ट्रा लावायचे नाही आपण. लक्षात ठेवा. मग अन्याय करायचा ना आमच्या इथं.
मला तसं लेखी लिहून द्या, दहा दिवस तुम्ही लावणार आहात.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.